महानगरपालिकेपासून झाली सुरुवात आणि थेट बनले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. अशाच नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सत्य आपण बाहेर काढणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस हे एक प्रभावशाली आणि चर्चेत असलेले नेते आहेत. बऱ्याचदा यांचं लक्ष पुऱ्या महाराष्ट्राकडे असतं. वैयक्तिक आणि राजकीय प्रवास. त्यांचा जन्म व शिक्षण. बावीस जुलै एकोणीसशे सत्तर रोजी नागपूरमध्ये जन्मलेले. कायदा, बिझनेस मॅनेजमेंट व प्रकल्प व्यवस्थापनात शिक्षित झालेले. त्यांचं शिक्षण हे कायदा, बिझनेस मॅनेजमेंटमध्ये शिक्षण झालं आहे. सुरुवातीची कारकिर्दी नागपूर महानगरपालिकेचे सदस्य व नंतर महापौर. एकोणीसशे नव्याण्णव पासून विधानसभेचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. मुख्यमंत्री पदाची शपथ दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत मुख्यमंत्री पद म्हणून राहिले. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सध्या मुख्यमंत्री म्हणून काम करतात. दोन हजार चौदा मध्ये सर्वप्रथम मुख्यमंत्री झाले. सतरा टक्के आघाडी असलेल्या शिवसेनेपासून स्वतंत्रपणे सत्तेत आले. त्यावेळी जलयुक्त शिवार अभियान, आपले सरकार, वॉर रूम मॉनिटरिंग, मुंबई समुद्र रोड, समृद्धी एक्सप्रेस, मुंबई मेट्रो इत्यादी महत्त्वाच्या प्रकल्पांवर लक्ष दिले. दुसऱ्या कालावधीत दोन हजार एकोणवीसच्या अचानक घडलेल्या राजकीय संकटात तीन दिवस मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. नंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांचे धोरणे व अंमलबजावणी बघूयात. शैक्षणिक क्षेत्र, सार्वजनिक विद्यापीठे, अभियांत्रिका महाविद्यालय, लायब्ररी आणि विज्ञान व तंत्रज्ञान विभागासाठी मोठ्या भरती मंजूर केल्या. औषधी व आरोग्य, महत्त्वाच्या औषधींच्या स्थानिक खरेदी सुरुवात केली आणि अमेंडमेंटद्वारे ड्रग्ज विक्री व गुन्हेगारी नियंत्रणात कडक धोरणे ठेवली. लॉ अँड ऑर्डर, नागपूर दंगलीवर कारवाईचे आदेश केले. गुटखा, तंबाखूंवर बंदी, ड्रग्ज तस्करांसाठी एम सी ओ सी ए अंतर्गत कडक कारवाई केली. त्यांची राजकीय वाद बघूयात. राजकीय पळवाट म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेतून ई शिंदे यांच्या विद्रोहाला मदत केली. नरम एन सी पी गटाला सामील केले. नेतृत्वातील संघर्ष, शिवसेना आणि महाविकास आघाडीतील विदारक. दोन हजार चोवीस निवडणुकीत भाजपा हा मजबूत करत महायुती गठबंधनात तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद मिळवले. न्यायालयीन अडचणी, दोन हजार पंचवीसमध्ये ते निवडणुकीच्या निष्पक्षतेविषयी बॉम्बे हाय कोर्टमध्ये उद्दिष्टांवर आले होते, परंतु कोर्टाने रद्द केले. वर्तमान परिस्थिती बघूयात. अनियमिततेचा तपासा. हॉटेल निलामीतील अनियमिततेसाठी स्वतःचे उच्चस्तरीय तपास केंद्र स्थापन केले. ड्रग्ज तस्करी विरोधी कारवाई केली. पंधराशे बत्तीस कोटींच्या ड्रग्ज जप्त. एम सी ओ सी ए अंतर्गत दायित्व वाढवण्याचा प्रस्ताव टाकला. देवेंद्र फडणवीस हे एक वेगवान, धोरणात्मक आणि क्वचित काळातील पंचे मांडणारे नेते आहेत. त्यांनी विकास, शैक्षणिक सुधारणा, आरोग्य व्यवस्था, औषधी आणि भाषा संवर्धन यावर लक्ष केंद्रित केले आहे. तथापि दोन हजार एकोणीसचा अचानक राजकीय गोंधळ, पक्ष संघटनात्मक विदारक आणि न्यायालयीन संकुचितपणा यामुळे त्यांच्या दृष्टिकोनात कधीकधी विवादास्पद ठरला.
या सर्व चौथ्यामुळे महाराष्ट्रातील सर्वसमावेश आणि परपंचिक प्रभावशाली नेत्यांपैकी एक म्हणून दिसतात. आणि त्यांनी आतापर्यंत किती भ्रष्टाचार केले, भ्रष्टाचारांविरोधात आवाज उठवला ते सुद्धा आपण बघूयात. देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्ध भ्रष्टाचाराच्या कितीही निश्चित रकमेचा पुरावा आजपर्यंत कोर्टात सिद्ध झालेला नाही, तरीही त्यांच्या आणि त्यांच्या सरकारचा नाव काही मोठ्या आरोपांमध्ये येतो. हे सर्व आर्टिकल आदेशापर्यंत पोचलेले नाही. प्रमुख आरोपांची यादी म्हणजेच पाचशे कोटी स्मार्ट जाहिरात घोटाळा यांच्यावर लागलेला आहे. निवडणुकीदरम्यान आणि त्यानंतरच्या काळात विरोधकांनी माहिती व जनसंपर्क विभागात पाचशे कोटीच्या जाहिराती फडणवीसांच्या अनुमतीशिवाय मंजूर केल्या असे आरोप केले. मात्र या गुन्ह्याबाबत अद्यापही कुठला एफ आय आर दाखल झालेला नाही. पंचवीस हजार कोटी महा I T घोटाळा. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी राज्यातील महा I T प्रकल्पात पंचवीस हजार कोटींच्या तज्ज्ञतेशिवाय करार, अनियमित व्यवहार आणि घोटाळ्यांचा आरोप केला, तरीही हे गंभीर आरोप सिद्ध झालेले नाही. मेगा भरती फ्रॉड. दोन हजार एकोणीसमध्ये महापरीक्षा पोर्टलद्वारे होणाऱ्या भरतीमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप झाला, ज्यामध्ये परीक्षार्थीऐवजी प्रॉक्सी घेऊन भरती झाली. कोर्टात प्रशासनाने या प्रक्रियेला संशयाच्या दृष्टीने पाहिले. राष्ट्रीय आरोग्य मिशन भ्रष्टाचार. डॉक्टर फडणवीस यांच्या विरोधी पक्षाच्या नेतृत्वाखाली त्यांनी पत्राद्वारे एन एच एम अंतर्गत चारशे कोटी भ्रष्टाचाराचा आरोप केला. हे आरोप त्यांनी स्वतः विरोधक म्हणून केला, पण त्यात स्वतः त्यांचा सहभाग नाही. त्यानंतर एक पॉईंट आठ ते पाच कोटी तिजोरीमध्ये सापडलेले पैसे. नागपुरातील एक सरकारी गेट हाऊसमध्ये एक पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रोख सापडली. ती एस आय टी मार्फत तपास सुरू झाली. शिवसेनेने याची पाच कोटीपर्यंत वाढवलेले बोलले, पण हे सीधे फडणवीस सोबत जोडले जात नाहीत. राजकारण आणि प्रशासनाचे गोंधळ यातला भाग आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या शासनाच्या पाचशे कोटी ते पंचवीस हजार कोटी इतक्या मोठमोठ्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचा समावेश होतो, परंतु कोणताही आरोप कोर्टात सिद्ध झाला नाही. आतापर्यंत कोणत्याही घोटाळ्याबद्दल फडणवीस यांना स्वतः दोषी ठरवले गेले नाही. बऱ्याच आरोपांवर प्रक्रिया सुरू आहे, जसे S I T, income tax, E D, पण अद्यापही कोणताही ठोस निकाल लागलेला नाही. तुम्हाला हवे असल्यास अजून कुठली माहिती यांच्या संदर्भात पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण एक विशेष व्हिडिओ बनवून त्यांच्या संदर्भात तो व्हिडिओ टाकू शकतो. किंवा अनेक नेत्यांबद्दल तुम्हाला विशेष माहिती हवी असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपण त्या नेत्यांबद्दल अनेक व्हिडिओ बनवून टाकू शकतो. आपल्या चॅनलवर आता राजकारणाची सिरीज चालू आहे, त्यामुळे आपण कोणत्याही नेत्याबद्दल विशेष माहिती तुम्हाला सांगू शकतो. आणि राजकीय संदर्भात तुम्हाला कुठलाही डाऊट असेल, या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचला गेला पाहिजे, त्यासाठी लगेच जाऊन शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून टाका, कारण आपल्या चॅनलवर राजकीय संदर्भात सर्व सिरीजमध्ये सर्व नेत्यांची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.